चला Wax करू तुमचा. लगे होईल ते लावती का तुम्हाला माझी शपथ आहे.
घरात घाणं कुठे गेली गोरी पान? माझ्या भवया काढ, माझ्या डोळ्याच्या पापण्या काढ.
आता चष्म्यावर चष्मा लावलाय. ला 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 ला. बेसन घेते मस्त पैकी. ला ला.
काय आहे?
आ?
काय
काय नाही, बेसन पीठ.
आणि हे काय नवर नगीनच आता नकरा चाललाय ह्यो.
नखरा नाही, ते तोंडाला लेप बनवायचंय.
अगं कवर त्या थोबाड्याच्या न- काय नऊ बारा तीन तेरा झाले ना, इरबळ घाशी ती काय बी काय बी घाशी ती इळातून चार बाऱ्या काय करायचंय तुला हे?
काय करायची म्हणजे तोंडाला लावायचं असतं.
आणि जरा इकडं बघ ना, हे हे फिरून बघ ना, हे भांडे हे हे कसे पडलेत हे.
कुठं कसे म्हणजे चांगले पडलेत, हाय तसेच राहू द्या. रोज नुसते काम.
अगं बाई, तुझं काय डोकं सडलंय काय तुझं?
आज कामाची सुट्टी, आज मी कामाला हात लावणार नाही.
हे फेकून देत असते बरं का रेशमी मी.
अहो, बनवायचे अजून, लगेच कुठं फेकता, थांबा ना.
आणि तुला कुठं जायचे आता हे? हे गाड रंगून कुठं जायची?
अहो गाडग नाहीये आत्या, ते तोंड आहे माझं. मग त्याला असं क्लीन आणि क्लिअर ठेवणं माझं कर्तव्य आहे, समजलं? तुमचं पोरगा मला एक तर पिक्चरला घेऊन जात नाही, कुठंच घेऊन जात नाही, म्हणून मला वाटतंय ना माझ्यातच काहीतरी कमी आहे, म्हणून तुमचं पोरगा माझ्याकडे काय ढुकून बघा नाही, ढुकून नवीन नवीन बाया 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 असंच पदर पकडायचं माग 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 माग.
अगं ती नव तव ते काय म्हणतात ना, नव नव तव पाहून खव असं असतंय.
हा काय नाही, हम्म, तेच झालंय ना. काय हम्म काय नाही काय नाही, आता नवं बरोबर मी ना एकदम पहिल्यासारखं राहणार आहे.
त्या आधी भांडे बिंडे घास ते उरक किचन वरलं.
लग्नाआधी कसं राहायचे मी तशी राहत असते मी, समजलं का? आता मस्त पैकी हे बेसन, हळद आणि त्याच्यामध्ये अशी दही टाकायची आत्या, अशी मस्त पैकी. ओ वाव.
रेशमे आई जरा इकडं कर थोबाड तुझं. अगं नुसता असा कुकाचा टिकला, हे बघ म्यानावर कुकाचा टिकला.
काय
आ थोबाडाला आम्ही काय लावित नाही. हा चार बारा हित लावित काय तिथं तरी पुळ्यानी भरतय थोबाड.
कुठं भरत आहे का म्हणून खोटं बोलत आहे?
अगं कसं असतंय घराला, कसं लक्ष्मी फिरती, घरात हात फिरावा तसा लक्ष्मी फिरती.
रोजच काम करते मी, घरातले काम रोज करते मी. काय
पोतारा घेऊन सकाळच्या पारी आम्ही सारून सुरून घ्यायचो. हा आणि हे आता चकाचक फरची हे असून नीटनाटक करा काय फाशी आली का?
मला सांगू नका. रोज वॉटर ठेवलं होतं, रोज वॉटर कुठे आहे?
पिले मी
क्लिन्झर कुठं काय ठेवी ते आता काय? अहो, रोज वॉटर काय करता आत्या?
कोण देत असते मी.
ते मला तसंही नाही लागणार, राहू द्या. रोज वॉटर होतं, रोज वॉटर काय राडा पडलाय बाई, एका दिवशी स्वतःने आवरावा. रोज मरणाचं काम करीते मी.
आणि इरबळ हे काय आहे का हे?
आता चष्म्यावर चष्मा लावलाय,
हे काय आहे?
चष्म्यावर चष्मा,
काय?
चष्म्यावर चष्मा लावलाय तुम्ही तर. ती दही टाका थोडी, दही टाका बरं
रोज हे नखरा चालायचं नाही रेशमी, मी सांगते तुला. धर
हळू, बस झालं. अहो ना, आपल्याला काय करायचं माहितीये का, हळद दळायची आहे. कोणती जी ओरिजिनल हळद असते ना ती पाहिजे. ती तोंडाला लावली ना मग कसं
आणते ना किलोभर.
काय म्हणतात ना, मन आहे ना ती घरात घाण कुठे गेली गोरी पान
मला काम काय काय घरात घाण? रोज तर मी कामच करते ना. रोज कपडे धुवा भसाक भर, पाळाभर भांडे घासा, फडशी घासू घासून धुवा, किचन भीती, मी काहीच हात लावत नसते. सुट्टी, कामाची सुट्टी.
दिसतंय ना हे, इकडून दिसतंय ना हे, नाही दिसतंय ना हे.
एवढं कमून गोल गोल हिंडत आहे? मला नका सांगू ते. बस झाला आता. माझा काही जीव आहे की नाही? मला नको का एका दिवशी सुट्टी? हा, मला तर वाटतं हप्त्यातून एक सुट्टी माझ्यासाठी काढायला पाहिजे.
ऐक, हा हा ऐक ऐक ऐक, दहा पोर तुला, हा एक हागत एक मुतत एक आंघोळ घाली ती, आ तुला काय सुधरत होय?
दा
हा
पोरगा मला तर वाटतंय, म्हणून तर मला भीती वाटती. एखादं लेकरू झालं ना मा तर काय नाही, मा आता बत्त्या गुल होत्या. हा, करता करता
मला तर वाटतंय तुझंच लक्ष नाही, मला तर वाटतंय तुझंच लक्ष नाही.
कोण लक्ष नाही म्हणजे
हा मला वाटतंय तुझंच लक्ष नाही, मलाच तुला घ्यावा लागल दवाखान्यात. पोराची नाही माझी चूक.
काही नका बोलू. सकाळ सकाळ मग डोकं न खराब करू. तुम्ही राडा आवरायचा असेल तर आवरा.
हे थोबाडाला लावायचं नाही, हे राडा काढ पहिलं पॅकटून देईल.
आता दिसन ना, आता दिसन. जर मी उपोषणाला बसले, उपोषण म्हणजे काम करणार नाही, तर घरात कशी घाण होती ना हे तुम्हाला आज मी सिद्ध करून दाखवत असते. आणि मला माझं
हळद कुकू कुठे? थांब, हळद कुकू कुठे?
हळद कुंकू कशाला?
धर ना, धर तुला हळद कुकू लाविते आणि भिताडीवर पाठावर बसविते तुला.
काय मला नका लावू.
हा
ते भाताला फोडणी लावा. मी काय अहो, सारखा ना मधी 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 लुडबुड लुडबुड
आणि ती भात बीत मी करणार नाही, तिकडे फेकून ती कर नाही तर नको करू. मी शिळी भाकर खाईन, मला चलत आहे.
नका करू मग.
हाय भाजी ह्याच्यात थोडी, मी शिळी भाकर खाईन. ते भात कर नाही तर काही कर, भात कर.
मी एवढं पॅक लावून आले.
हिला मला वाटतंय तशी नाही कडे जमायची, हिला अशी अशी हे केल्याशिवाय नाही, हिच्या लात कमरात घातल्याशिवाय हिला काही जमायचंच नाही. हिला ते बेल ना कुठे? तुला मी काय म्हणलं होतं आधी,
बेल नका म्हणून घेऊन आल्या.
बेल नाही तो टाळक्यात घालीन बेलन.
तुमचं एक तर वेगळंच असतंय भाऊ, तुमचं मन कधी काय बदलन ना काही सांगता येत नाही.
रेशमे आधी घर चकाचक काचावणी ठेवावं लागतं, तेव्हा थोबड रंगावं लागतं. हा
काचा भिंतीला कशा काचा करायच्या? काचा लावून टाकते त्याला.
त्यात लक्ष्मी असती, ते म्हणतात ना जिथं हात फिरन तिथं लक्ष्मी फिरती. हा मरणाचा तिथं राहाडा, हा नुसतं हे गाड घेऊन तोंड रंगवी ती.
मी काम करणार नाही. तुम्हाला करायचं असेल तर करा, नाही तर राहू द्या, मला सुट्टी आहे आज.
अगं आम्ही सकाळी पोचाऱ्या बिचाऱ्या करून सारून सुरून ही करीत होतो सकाळच्या पारी चकाचक.
कधी
सासू होती तेव्हा आमची फरच्या नव्हत्या आम्हाला.
तवा भारी वाटायचं उलट तेच पांढरी माती आणायची, मस्त भीती सारायच्या आणि त्याला चाटायचं.
अगं थोबाड तोंडाचे माग नाही तू तो आरशात घालीन थोबाड.
मागवा सारखं बाजूला.
आ, उद्याच मी गौंडी बोलविते आणि हे फरचे उकडीते आणि तुला नाही पाठी डोक्यावर हे आणायला लावलं ना मग शेणाची आणि सारवायला लावला मग तुझ्याकडे बघते कसं तो एक कांबर ते मोडीते मग मी बघते तुझं.
आ! जे बोलायचं ते बोला, मला काय फरक नाही पडत. मला तशी सवय लागली आहे तुमच्या तुमच्या बोल.
ते ठेवून दे, ठेवून दे, ते फेकून दे.
ओ आता थांबा थांबा, तुम्हाला माझी शपथ आहे, मला तुम्हाला माझी शपथ आहे, द्या इकडं.
मला काय तुझं कळ नाही, मला काय धोरण येते.
धोरण म्हणजे अहो त्या घर तर आपण रोज साफसफाई करतो, मला पण माहितीये सुंदर घरात लक्ष्मी येते, पण सुंदर बायको बघून मग जरा नवरा तुम्हाला नाही कळायचं.
आ हा अगं नवऱ्याला नुसतं जेवण घाल नीट नाटक करून पगळतोय असं चिकीच्या गुळावणी. ह्याला बघून नाही थोबाड बघून पगळत त्याला पोटाला.
एवढं पोट नवऱ्याला खाऊ घातलं, नवऱ्याला खाऊ घातलं ना एवढं भोर पोट बाहेर निघन, मग मग काय करणार?
काय तेलाचा डबा पाजायचा काय त्याला?
निघाल तुम्हाला नाही माहित, पहिलंच एक तर बाहेरच खात्यात मारणा मातीचं. हम्म
बाहेर सकाळीच उठून डबा देते करून. हा त्याला ज्वारीची आणि बाजरीची भाकर आवडती, इरबळ लाटी ती ती लाबरावानी
चपात्या.
नाही बापा त्या.
हा
आता ती फेकते का नाही तर देईन फेकून ती.
गबासा गाड्या डोकं नका खाऊ. अहो आत्या हे नेऊ ना लय छान तोंड निघतं, लावायला पाहिजे.
रेशमी मी भांडे घासीन, उलसक लाव की मला बी.
हा हा आता कमून चांगलं दिसेल म्हणून लगे होईल लावती का?
थोबड असं काय झालं,
मग कसं करू? तुम्हाला बघून असंच होतं मला.
लाव की उलसक.
मग भांडणार नाही ना मला?
नाही भांड्यात भांडे घासू लागते
तुमचा Wax पण करून देईन हाताचा. तुम्ही तुम्ही पार्लर मध्ये जाणार होता ना, तुमचा Wax घरी करते मी.
ते तू नको करू घरी, मी जाईन ते.
नाही मला येतो, मा कोर्स नाही झाला का अर्धा?
मला माहित नाही वे असं हितलं हे चंबड निघलेले हे डाग पडलेत माझे हे हे हे
नाही नव्हतं निघला आत्या तेव्हा मी नवीन नवीन जात होते. आत माझं आता अर्ध झालंय ना, दोन महिन्याचं केलंय मी तरी.
एवढं पुळीवलं होतो मला.
तुम्ही माझ्यावर भरोसा ठेवा, मी तुम्हाला लेप लावते आणि तुमचं Wax करते. हा चालतंय का?
ती Wax बिक्स सीता नाही करायची, मी ह्याच्यात जाईन.
तुम पैसे लागतात बाहेर, तुमचं करते ते बेल खाली ठेवा. चला
हा मला पैसे लागतेत आणि तुला कवड्या लागतेत काय? हा कवड्या लागतात?
चष्मा काढा, चष्मा काढा.
खऱ्या पाण्याने करते. काय काय टाकलंय त्यात?
हा खर काय काय म्हणजे बेसन, हळद आणि दही आहे, अजून काय नाही.
हा ते खरकट नाही लावीत जणू.
नाही नाही लावीत करकट. थांबा, असं का तोंड बघू राहिल्या? होय तोंड का बघवलं असं?
कसं करते?
काय ना करू, स्टाईल तर लय मारता येते आणि म्हणा मला काय नाही येत. <laughs> <laughs> लय खोटापणा बाई, एवढा असतो का आत्या? इथं तुमचं तो आपण Wax करायचं का तोंडाचा? पण काय केस आलेत माकडावानी.
नाही, माझ्या भवाया काढ, माझ्या डोळ्याच्या पापण्या काढ. हा वाटलंच तर मला टकली कर.
हम्म. गा बसा, असं नाही होत. कुठं लावू बाई आता? थांबा. मला असं गोल गोल का म्हणून मी
इकडं लावशील पाठी माग,
हसायला नका लावू, ते जरा हे असते सेन्सिटिव्ह, सगळं वाळलं ना अवघड होईल. बस झालं आत्या एवढंच.
डोळ्यात घालशील रेशमे. तुला खोड माहित आहे, ती म्हण नाही का तुला खोड करायची, भांडणाची काडी ती माझी खोड, तरी मी तुझ्या संग हाय का नाही गोड.
चला Wax करून घेऊ, मी हात धुवून आले.
काय लावलं काय नाही, तिचा भरवसाच नाही मला. आता मग ती भाजून काढी ती, नको बाई मला भ्या वाटते.
काय काय झालं?
अगं हे काय भेले ना मी,
मला वाटलं तुम्हाला भूतपीत लागलं का, असं का म्हणून आरडत? दे इकडे बेल ना. आरड काय
हे आता धुवून टाक माझं, हे पुस काय आहे ती
थोडं सुकू द्या, Wax करायचंय. ठेवा इथं. चला Wax करू तुमचा.
रेशमे, मला भ्याव वाटतं हे काय.
आपल्या सुनावर भरोसा लागतो.
डोंट वारी.
Don't worry यार, बाय बाय बाय. इंग्लिश सासू आता थोड्या दिवसात इंग्लिशच होणार आहे. चला ना, गरम झालं ते, चला
अगं वडू नको की,
हळू ना मग, एवढं काय. हा बसा इथं. तिकडं गावाला जाऊन मरणा मातीच्या काळ्या झाल्या मै सासू.
तुला काय माझं काय मुका घ्यायचंय काय?
अहो आत्या, सासू सुना दोघी सारख्या दिसायला पाहिजे. बाहेर लोक गेल्यावर काय म्हणते, सून लक्ष देत नाही पार्लरवाली सून असून. हम्म द्या द्या लवकर, द्या लवकर.
तू तर म्हणते म्हातारी झाली म्हातारी झाली. हो अगं पोळत ओ
काय आता काय थांबा ना. हा आत्या, एक दोन तीन म्हणते बर का. एक थांबा ना, त्याच्या आधीच का म्हणून ओरडत आहे? लोक जमा होते ना, कोण येईल का माझ्याकडे Wax करायला? हा ओव्हर ऍक्टिंग
तू माझ्या हित माझ्या ह्याच्यावर नको तू ती शायनिंग करीत जाऊ. हा प्रॅक्टिस नको मला,
प्रॅक्टिस, घरच्या लोक रोज प्रॅक्टिस करत असतात आत्या. थांबा, दम खा, एवढा का तोंड फाडू राहिला? एक ते बघा, एक तर म्हणलं फक्त, दोन नाही म्हणलं अजून. थांबा ना, एक
मला ते हे होईन बर का रेशमे, मला भ्याव वाटत हे.
थांबा, एकच म्हणलं, थांबा ना, एक दोन, थांबा. अहो दम खा ना. एक दोन तीन.
निघलं का?
अयो अयो, अगं कशाचं काय निघलंय पांढरं पांढरं.
अयो शी बाया, चष्मा लावा ना, काळे बुरकेस आहेत अस्वलावानी. राम राम राम. ई थांबा, बटन चालू करते.
रेशमे पोळत आहे बर का मला रेशमे.
काय नाही होत, दाखवा. लय भारी दिसते बाया आत्या.
ओ
दम खा ना,
अगं तुला काय पडलंय माझं रेशमे, मी कशी
दम खा, थांबा. दोघी सासू सुना अशा कशा दिसायला पाहिजे आपण? एक दोन तीन थांबा. ये. अयो आत्या लय आला तुम्ही. मी नाही करत, तुम्ही असंच बसा इथं बोंबलत जा.
इकडं गोर दिसतंय, इकडं काळं दिसतंय. रेशमे, ए रेशमे, इकडे इकडे.
काय झालं? मी नाही येणार, मला घरातलं काम आवरायचंय.
रेशमा रेशमा, अगं इकडे गाय,
कशाला आता?
अगं इकडे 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 इकडे.
काय
अगं हे नीट कर की आता. ह्यो इथं गोर दिसतंय, इथं काळा दिसतंय.
तुम्ही एवढ्या आरडता, आता तरी चार लोक येत्यान, बाकीच्या अजून यायची सगळी दुनिया त्याच्यातच.
नाही कर ना आता, मी सांगेन ना.
मी नसते सगळं गाव जमा करताना आरडू आरडून.
अगं गल्लीत तुला लय मोठे गिरायक आणून देते.
काय ना काय आणू तुम्ही, ते राहू दे तसंच, काय नाही होत.
अगं इकडे ना, अगं रेशमे ये ना, हे काय देवारा करून ठेवलाय. अगं हे दोन्ही हाताचं तर वरबडायचं होतं. हा.